हे हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीच्या साजा.
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
करी हिंदू राष्ट्र हेतू ते
वंदना,
करी अंतःकरण तुझा
अभिनंदना,
तव चरणी भक्तीच्या चर्ची
चंदना.
भिवंडीची आन बान शान आणि आम्हाला अभिमान वाटावा असं शिवमंदिर शिवक्रांती प्रतिष्ठानने निर्माण केलं. त्यांनी सांगितलं का आपल्याला याच्यासाठी अतिशय म्हणजे प्रतिकूल परिस्थिती त्यांनी कोरोनासारख्या महामारीतून हे करून त्यांनी 2018ला भूमिपूजन झालं होतं. 2018 आणि त्याच्यानंतर 19-20ला कोरोना लागला, तरीसुद्धा राजू भाऊ आणि श्रीकांत भाऊंनी कोणत्याही प्रकारची हिंमत न हरता आज भारत देशात नव्हे संपूर्ण जगाला हेवा वाटेल असं महाराजांचं मंदिर इथे उभं राहिलेलं आहे. आम्हाला म्हणजे आम्ही जेवढे आभार मानावे राजू भाऊंचे आणि श्रीकांत भाऊंचे तेवढे कमी आहे. आज आम्ही सगळ्या ठिकाणी जातो, सगळ्या ठिकाणी एकच विषय चालले महाराष्ट्रात, मराडेपाडा, शिवक्षेत्र मराडेपाडा. आणि ह्या म्हणजे नुसतं त्याला कर्तृत्व लागत नाही, दातृत्व, नेतृत्व हे सगळे गुण राजू भाऊंमध्ये आणि श्रीकांत भाऊंमध्ये. आता त्यांनी आम्हाला शाळेतली मुलं बघितली आणि त्यांनी आम्हाला सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल राजू भाऊ तसेच श्रीकांत भाऊ गायकर ते मला वाटलं आर्किटेक्चर आहेत आणि त्यांच्या देखरेखीखाली आहे जे वैभव दिसतंय, कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांच्या देखरेखीखाली हे संपूर्ण पूर्ण झालेलं आहे आणि जगाला हेवा वाटेल असं महाराजांचं मंदिर आम्हाला आज दिलं भेटलंय. आणि माझ्या विद्यार्थ्यांना मी इथे घेऊन आलो. शिवक्रांती प्रतिष्ठानचं, राजू चौधरी यांचं, श्रीकांत गायकर यांचं, संपूर्ण त्यांच्या टीमचं जिल्हा परिषद शाळा कशिवलीतर्फे माझ्या कुटुंबातर्फे मी लाख लाख धन्यवाद देतो आणि पुढील वाटचालीसाठी आपल्याला लाख लाख शुभेच्छा देतो. शिवक्रांती प्रतिष्ठानचा, शिवक्रांती प्रतिष्ठानचा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
धन्यवाद सर पुन्हा एकदा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज भूपती श्रीपती गणपती महारत्नपती श्री सक्रिय कुलवंतास राजाधिराज हिंदू स्वराज्य संस्थापक मुघल संवारक क्षत्रिय कुलवंत श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की। महाराज महातेजस्वी महाप्रतापी रणधुरंधर रणमर्द मुघल संवारक धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की, श्री छत्रपती संभाजी महाराज की, श्री छत्रपती संभाजी महाराज की। मा जिजाऊ साहेबांचा, मा जिजाऊ साहेबांचा, मा जिजाऊ साहेबांचा। जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे।
ह्या सगळ्या जे मराठे सरकार होते किंवा हिंदवी स्वराज्य राजस्थान त्या ठिकाणच्या सगळ्या या कट्यारींचे प्रकार आहेत हे सगळे. ओके, आता आपण या साईडला येऊया. हे म्हणजे त्यावेळेला रानात किंवा म्हणजे काय म्हणतात त्याला, प्राणी मारण्यासाठी किंवा डाकू वगैरे असायचे ना त्यावेळेला, त्यांच्याकडे वापरले जाणारे हे सगळे कट्यारींचे प्रकार आहेत. याला मांडू म्हणतात, मांडू. हे असं हातात घालायचं आणि वार करण्यासाठी वापरलं जायचं दोन्ही साईडने, म्हणजे खालून मागच्या साईडला वार करता येतो आणि इथून या साईडला वार करता येतो. हे सुद्धा आपले मराठी सैनिक त्यावेळेला शस्त्रामध्ये ही मांडू नावाचं हे शस्त्र वापरायचे.
हे एकच आहे हा, दोन वेगळे नाहीत ते, एकच आहे ते.
एकच शस्त्र आहे. हे सगळे आहेत ना जे म्हणजे काय म्हणतात त्याला, हत्तीवरनं किंवा घोड्यावरनं हत्ती सांभाळायला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे राजे वेगवेगळ्या प्रकारचे असं वापरायचे. म्हणजे ज्याला अंबारी म्हणतो ना हत्तीची, त्याच्यावरनं हत्तीला काबूत आणण्यासाठी हे शस्त्र वापरायचे. हे तर तुम्हाला माहिती असेल, तुम्ही बघितलं असेल, ही कुऱ्हाड आहे.
तो त्याचा मुलगा निघाला. तर ती ओरडत त्याची, नाही फाजल खान नाही, फाजल खानने याचा अफजल खान होता.
फाजल खान ना, फाजल खान, अफजल खान, हा.
मग तेव्हा ती त्याची बायको ओरडत निघाली बाहेर. महिलांना हात लावत नव्हते ना, तुम्ही फक्त त्यालाच मारलं शिवाजीराजांनी. त्याला मारल्यानंतर ती बायको ओरडत ओरडत दंगा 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 शिवाजी आहे मारला. तेव्हा तो गोंधळ उडाला, नाही तर तोपर्यंत गोंधळच नव्हता, अगदी शांत होतं सगळं. तर त्या गोंधळ तेव्हा शिवाजी महाराज समजले की अरे हा नाही, मग कुठे असेल तो, मग तो अंदाज लावत गेले तोपर्यंत तो.
हा, आजूबाजूचा परिसर जेव्हा हिरवा होईल तेव्हा ह्या एरियाचा एकदम भारी होईल असं. पण यार, आपला निर्णय भारी होता. पोरांनी बघितला, आपण तर कधी पण येऊ, पण पोरांसोबत त्यांनी किती मान सन्मान दिले आपल्याला, सगळी माहिती सांगितली.
माहिती झाल्यानंतर ते
पोर आहे ना, ते जरा हे होतं. असं नाही का पोरांचं पण हे होतं ना.
प्रभो शिवाजी राजा.
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
प्रभो शिवाजी राजा.
प्रभो शिवाजी राजा. हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तम तेजा. हे.